नमस्कार मंडळी, आज मी इथे बनवणार आहे मटण. इथे दोन माणसांसाठी होईल एवढं मटण आहे. इथे एक कांदा घेतला आहे, एक मीडियम साईजचा, टॅमॅटो दोन आहेत. हा कोल्हापुरी मटण मसाला आहे. इथे लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद आणि इथे एक चमच लसूण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. आता इथे चिकनला आपण हे सर्व लावून घ्यायचं आहे मसाला. इथे तेल घातले 1.5 चमच. झटपट होतं. इथे कांदा मस्त लाल झालेला आहे. इथे टॅमॅटोला तेल सुटलंय. आता घालूया हा कोल्हापुरी मटण मसाला. इथे हे मसाला थोडासा भाजला, त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले असतात, त्याच्यामुळे थोडासा तेलात परतवून घ्यायचा. इथे मटण घालूया. थोडंसं गॅस फास्ट करून मस्त फिरवून घ्यायचं. परत गॅस स्लो करून देऊ. थोडी कोथिंबीर घालूया मस्त. थोडंसं पाणी घालू. झाकण. मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकर थंड झालेले आहे. मस्त कोल्हापुरी मटण.
तयार आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा अशा पद्धतीने. कसं.